आज खऱ्या अर्थानं कराड दक्षिणमधील या वारणा पाण्यामुळं की गोरगरीब शेतकऱ्यांचं कल्याण झालं आणि हे कल्याण करण्याचं काम माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून गेली सलग 4 वर्षे झालं या उन्हाळ्याच्या दिवसात पैसे भरण्याचं काम हे माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसलेंनी केलेलं आहे. त्याचबरोबर आज खऱ्या अर्थानं पिण्याच्या पाण्याचा फार मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे आणि या सर्व NPA ते कमीत कमी वाठारपर्यंतचा जो सर्व भाग आहे या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची फार मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि ही समस्या सोडवण्याचं काम कुणी केलं असेल तर देव माणूस फक्त अतुलबाबा भोसले यांनीच केलेलं आहे. आणि इथून पुढंसुद्धा बारमाही पाणी या वारणेत वारणेचं पाणी बारमाही व्हावं या उद्देशानं अतुलबाबांनीच हे लाईट बिल भरण्याचं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे आणि लाईट बिल भरल्याशिवाय पाणी येत नाही हे सर्व शेतकऱ्यांना कळलं पाहिजे. आणि काही लोक की ह्या पाण्याचा गैरवापर करतात की या ठिकाणी पाणी पैसे भरणार एक, पाणी सोडणार एक आणि ही जी चाललेली जी दुफळी आहे ही कुठंतरी थांबली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं या सर्व शेतकऱ्यांनी एकजुटीनं एका विचारानं वारणेचं पाणी कसं बारमाही वाहील आणि आपल्यालासुद्धा फुल नाही फुलाची पाकळी म्हणून कर भरता येईल या उद्देशानं सर्व विभागाची मिटिंग लावून या विभागाचं खऱ्या अर्थानं नंदनवन करायचं असेल तर पैसे लाईट बिलाचं भरलं पाहिजे ती. आणि सध्या 4 वर्ष कारखान्याच्या माध्यमातून भरलं जाते ती. आत्तासुद्धा हे अतुलबाबांनीच पैसे भरल्यामुळं हे पाणी सुटत आहे. आणि आज उंडाळे विभागातून आम्ही काले वाठारपर्यंत पाणी सोडण्याचा सर्व या शेतकऱ्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि आजच उंडाळे विभागातून पाणी सोडत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण उंडाळे येथे वारणेचे वाकुर्डे योजनेतून जे पाणी घोगावच्या बंधाऱ्यामध्ये सोडण्याचं जे काम माननीय डॉक्टर अतुल भोसले बाबा यांनी या विभागातील शेतकऱ्याची अडचण ओळखून मग शेतकऱ्यांच्या पिण्याचा प्रश्न असेल किंवा जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, शेतीसाठीचा प्रश्न असेल, असे अनेक बहुउद्देशीय कामं करत असताना आपल्या विभागाचं नेतृत्व माननीय अतुल बाबा भोसले यांनी वेळोवेळी प्रयत्न केलेले आहेत. या
की आपण ज्या पद्धतीनं वाकुर्डे योजनेचे पाणी आणण्यासाठी जे लाईट बिल 4 वर्ष झालं आपण भरून शेतकऱ्यांना जी पाण्याचा दिलासा देत आला, त्यासाठी साळशिरंबे गावच्या वतीनं, उंडाळे गावच्या वतीनं आपण जी लोकांना सहकार्य केलं, पिण्याच्या पाण्याची सोय त्यांची करून दिली, याबद्दल मी त्यांचे शेतकऱ्यांच्या वतीनं मी बाबांचे आभार मानतो आणि इथून पुढं त्यांना सहकार्य करावं.
कार्यक्रम
सगळ्या लोकांना, शेतकऱ्यांना मी सांगतो की आपणाला पाण्याचा प्रश्न कोण सोडवून देते किंवा पाणी आपण 400 वेळा ज्यांच्या दारात जाऊन सुद्धा पाणी सोडलं नाही, बाबांच्याकडे आपण एक वेळा गेल्यानंतर बाबांनी लगेच सांगितलं की तुम्हाला 2 दिवसात पाणी सोडण्याची तयारी करतो.
पूजन चाललंय धरणावर. नाही नाही नाही. उंडाळ्यात आहे की तो झाला तिकडे गावात आला.
आणि बाबांनी त्या ठिकाणी मीटिंगमध्ये चर्चा करत असताना बाबांनी लगेच त्या अधिकाऱ्यांना फोन लावून सांगितलं की तुम्हाला 2 दिवसात मी 2-3 लाखाचा चेक तुम्हाला डायरेक्ट देतो आणि पाणी तुम्ही सोडा. त्या तेवढ्या त्यांच्या फोनवरनं एका शब्दावरती बाबांनी सांगितल्यानंतर तिसऱ्या दिवशी पाणी घोगावच्या बंधाऱ्यात पाणी चालू झालं आणि पाचव्या दिवशी उंडाळचा तलाव भरून सांडतनं पाणी खाली चालू झालेलं आहे. आज या पाण्याचं पूजन झालंय, याबद्दल सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो. आणि
कराड दक्षिणचे युवा नेते आणि महाराष्ट्र भाजप प्रदेशचे कार्यकारिणी सदस्य माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नातून ह्या वाकुर्डे योजनेचं पाणी हा कराड दक्षिणमधील जो नदीजोड प्रकल्प आहे तो देशातील पहिला नदीजोड प्रकल्प आहे आणि या माध्यमातून कराड दक्षिणमधील जवळजवळ 5,500 एकर क्षेत्र भिजत असतं आणि त्यासाठी टंचाईच्या काळामध्ये नेहमी अतुलबाबांच्या प्रयत्नातून, खरं म्हणजे अतुलबाबांचे भगीरथ प्रयत्न आहेत आणि या प्रयत्नातून कराड दक्षिणमधील शेतकऱ्यांना वरदायिनी असणारी ही जी वाकुर्डे योजना आहे, या वाकुर्डे योजनेची प्रत्येक वर्षी मागील 4 वर्षापासून सलग अतुलबाबा कृष्णा कारखान्याच्या माध्यमातून थकबाकी भरत आहेत आणि त्याचा लाभ सर्व शेतकऱ्यांना होत आहे. खरं म्हणजे ही अतिशय दुर्मिळ गोष्ट आहे. आत्ता पाण्याची अशी परिस्थिती आहे की आता जर लढाया इथून पुढं झाल्या तर त्या पाण्यासाठी होतील असे पाण्यातील तज्ज्ञ म्हणतायत आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये आपणा शेतकऱ्यांना अतुलबाबा हे योगदान देत आहेत, हे अतिशय भाग्याची गोष्ट आहे आपल्या सर्वांच्या आणि यासाठी आपण सर्वांनी अतुल बाबांना जेवढे धन्यवाद देऊ तेवढे कमीच आहेत.
या ठिकाणी आज वाकुर्डे योजनेचे पाणी घोगाव धरणातून उंडाळे धरणामध्ये सोडण्यात आले व ते पूर्ण क्षमतेने उंडाळेचे धरण आज भरलेले आहे. त्या पाण्याचे पूजन येथील उंडाळे विभागातील सर्व शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज पार पडतंय. ते पूजन आज करण्यात आलं. हे पूजन करण्याचा योग आज शेतकऱ्यांना ज्यांच्यामुळे मिळाले ते आदरणीय डॉक्टर अतुलजी भोसले बाबा यांच्या माध्यमातून सतत गेली 4 वर्ष या पाण्याचा शेतकऱ्यांचा उंडाळे विभागातील जिव्हाळ्याचा प्रश्न सतत सोडवत आलेले नेतृत्व डॉक्टर अतुल भोसले बाबा यांच्या माध्यमातून गेली 4 वर्ष झालं या ठिकाणी कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून आदरणीय डॉक्टर सुरेशजी भोसले बाबा, चेअरमन कृष्णा कारखाना यांच्या वतीने गेली 4 वर्ष झालं सतत पहिल्या मला वाटतं पहिल्या वर्षी बाबांनी 7 लाख रुपये थकीत वीज बिल भरून शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावला व वाकुर्डे योजनेचं पाणी सोडण्यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी नेहमी ठामपणे भोसले कुटुंब या ठिकाणी उभं राहिलं. आणि तज्ज्ञ वर्षानंतर दुसऱ्या वर्षी 3 लाख रुपये, त्याच्यानंतर 2 लाख आणि मागच्या वर्षी 2.5 लाख असे सगळे मिळून 13 ते 14 लाख रुपये आज पातूर 4 वर्षामध्ये अतुल भोसले बाबा यांनी शेतकऱ्यांच्या थकीत वीज बिलापोटी वाकुर्डे योजनेचं भरले. त्यामुळे आज इथं आपल्याला या धरणामध्ये एवढं मोठं पाणी दिसतंय. खरं तर हा उंडाळे विभाग थोडा डोंगरी भाग मानला जातो व उन्हाळ्याची झळ म्हणजे पावसाळ्यामध्ये पाऊस कमी झाल्यामुळं उन्हाळ्यात पाणी कमी पुरतं व ते पाणी आणण्याचं काम डॉक्टर अतुल भोसले बाबा हे करत आहेत. आम्हाला खरं तर शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला होता की या कराड दक्षिणचे लोकनेते आमदार यांनी खरं तर हा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे होता, परंतु वेळोवेळी बैठका घेतल्या, 4 खोली बंद आड अधिकाऱ्यांशी चर्चा केली, पाणी सोडायचं आश्वासन दिलं, परंतु या ठिकाणी या योजनेचं असा एक विस्तृत रूपांतर आहे की जेणेकरून ह्या योजनेमध्ये पैसे शेतकऱ्यांचं वीज बिल जी थकीत आहे ते भरल्यानंतरच पाणी सुटतं, हे विद्यमान आमदारांना सुद्धा माहीत आहे. परंतु त्यांनी कुठल्या मार्गाने या ठिकाणी तोडगा निघेल असं कधीही भूमिका मांडली नाही व शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहिली नाहीत. तेच आज भोसले कुटुंब सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांच्या नेहमी पाठीशी उभं राहत त्यांनी हा जिव्हाळ्याचा प्रश्न आम्ही सर्व शेतकरी मिळून दरवेळशी गेल्यानंतर त्यांना निवेदन देऊन प्रत्येक वेळी त्यांनी मार्गी लावण्याचा प्रयत्न केला व त्यांच्या माध्यमातून जेवढं सहकार्य करायला येईल ते करत आले. त्याबद्दल आम्ही सर्व उंडाळे विभागातील शेतकरी अतिशय खुश आहे आणि येणाऱ्या काळात माननीय डॉक्टर अतुल भोसले बाबा यांच्या पाठीशी सर्वजण आम्ही ठामपणे उभं राहू एवढंच मी आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.